गणेश उत्सव आणि ईद ए मिलादच्या जुलूसबाबत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं विभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या दोन्ही उत्सवाच्या पार्श्वभूमीवर रस्ते दुरुस्ती व्हावी, रस्त्याच्या कडेला असलेल्या झाडांच्या फांद्यांची छाटणी व्हावी, रस्त्यावरचे खड्डे बुजवण्यात यावे आदी मागण्या करण्यात आल्या.
येत्या 16 तारखेला जश्न ईद मिलादुन नबीचा ईदचा कार्यक्रम आहे. त्या निमित्ताने आम्ही विभागीय अधिकारीकडे आलो आणि रस्त्यावर जे काही खड्डे झालेले आहे मिरवणूक मार्गीत, ते रस्त्यावरचे खड्डे त्यांनी त्वरित बुजवावे. तसेच डिवायडर आणि पूर्ण रस्त्याची त्यांनी स्वच्छता व्यवस्थित करून घ्यायला पाहिजे आणि जे झाडं जे वाढलेले त्याची छाटणी करायला पाहिजे. आणि जिथे सांगता होणार आहे कार्यक्रमाची, मनपा जॉगिंग ट्रॅक गाडेकर मळा इथे तिथे खूप जास्त प्रमाणे गवत वाढलेलं आहे, तिथे पण चांगल्या प्रकारे स्वच्छता झाली पाहिजे. त्या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने आम्ही सर्वांनी
या प्रसंगी वसीम शेख, सचिन कोठुळे, रामभाऊ पवार, डॉक्टर युवराज मुठा, नामदेव गोपाळ, संतोष गाडेकर, प्रवीण बसाने, विनोद रॉड्रिक्स, संजय पोरजे उपस्थित होते. Prashant Jejurkar, Disha News, Nashik road.